नमस्कार लाडक्या बहिणींनो बहिणींनो आता तुमच्या खात्यात सप्टेंबर महिन्याचा लवकरच लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाभार्थी महिलांच्या खात्यात हा वितरित केला जाणार आहे. याचा जी आर आजच प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर हा जी आर कोणता आहे या पाहण्या अगोदर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर आपण जी आर पाहूया मित्रांनो.
लाडकी बहीण योजनेचा अशा प्रकारे महाराष्ट्र शासन या वेबसाईटवर हा जी आर अपलोड करण्यात आलेला आहे. तर हा जी आर लाभार्थी महिलांच्या खात्यात त्यांची सप्टेंबर महिन्याची रक्कम अदा करण्यासाठी हा शासन जी आर निघालेला आहे. तर चारशे दहा कोटी इतका निधी लवकरच लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात हा लवकरच वितरित केला जाणार आहे. त्या संदर्भात हा जी आर आलेला आहे मित्रांनो. तर
आताच आपण लाडकी बहीण योजनेचा जी आर पाहिला आहे. तर हा लाभार्थी महिलांच्या खात्यात लवकरच निधी वितरित केला जाणार आहे. तर हा निधी कोण्या महिलांच्या खात्यात वितरित केला जाणार आहे? अजून ई के वाय सी केली नाही तर आम्हाला हा लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार का? तर सर्व महिलांना या जी आरच्या माध्यमातून असे सांगतो की तर लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता तुम्ही के वाय सी जरी केली नसाल तरी देखील आपल्या खात्यात लाडकी बहीण योजनेचा हा हप्ता वितरित केला जाणार आहे. तर त्यासाठी आपण कुठल्याही प्रकारची भीती बाळगण्याची चिंता नाही. तर आपल्याला हा देखील जर आपण लाभार्थी महिलेच्या यादीमध्ये असाल तर आपल्याला हा हप्ता नक्की मिळेल. तर अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला विसरू नका. चला तर अशाच नवीन माहितीसह पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.